कोणत्या देशात 20 वर्षांपासून एकही मूल जन्मलेलं नाही? आपले पर्याय आहे ए व्हॅटिकन सिटी, बी मोनॅको, सी जपान, डी स्वीडन. उत्तर आहे ए व्हॅटिकन सिटी. कोणत्या देशात लोक लाकडाच्या घरात 8 महिने बर्फाखाली राहतात? आपले पर्याय आहे ए रशिया, बी नॉर्वे, सी ग्रीनलंड, डी फिनलंड. उत्तर आहे सी ग्रीनलँड. पंख नसलेला पक्षी कोणता आहे? आपले पर्याय आहे ए कावळा, बी पोपट, सी किवी, डी चिमणी. उत्तर आहे सी किवी. कोणती भाजी खाल्ल्याने रक्तनिर्मिती लवकर होते? आपले पर्याय आहेत ए बटाटा, बी दोडका, सी पालक, डी काकडी. उत्तर आहे सी पालक. भारतीय ध्वजातील हिरवा रंग काय दर्शवतो? आपले पर्याय आहे ए शक्ती, बी शांती, सी समृद्धी, डी धैर्य. उत्तर आहे सी समृद्धी. सूर्यापासून पृथ्वीवरील प्रकाश येण्यासाठी किती वेळ लागतो? आपले पर्याय आहेत ए 7 मिनिटे, बी 8 मिनिटे 20 सेकंद, सी 10 मिनिटे, डी 5 मिनिटे 50 सेकंद. उत्तर आहे बी 8 मिनिटे 20 सेकंद. मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी कोणती मिठाई उपयुक्त आहे? आपले पर्याय आहेत ए जलेबी, बी लाडू, सी डार्क चॉकलेट, डी पेढा. उत्तर आहे सी डार्क चॉकलेट. कोणत्या फळामध्ये सर्व व्हिटॅमिन असतात? आपले पर्याय आहे ए केळी, बी आंबा, सी सफरचंद, डी पपई.
उत्तर आहे डी पपई.
समोसे खाल्ल्यामुळे कुठला आजार होऊ शकतो? आपले पर्याय आहे ए डायबिटीज, बी कॅन्सर, सी लठ्ठपणा, डी वरील सर्व.
उत्तर आहे सी लठ्ठपणा. बटाट्याचा शोध कोणत्या देशात लावला गेला होता? आपले पर्याय आहे ए थायलंड, बी पेरू, सी उत्तर कोरिया आणि डी नॉर्वे.
उत्तर आहे बी पेरू.
कोणता प्राणी रडताना खरेच डोळ्यांतून पाणी गाळतो? आपले पर्याय आहे ए हत्ती, बी उंट, सी मगरी, डी घोडा.
उत्तर आहे ए हत्ती.
जगातील सर्वात उष्ण ठिकाण कोणते आहे? आपले पर्याय आहे ए सहारा वाळवंट, बी डेथ व्हॅली, सी थार वाळवंट, डी नामीब वाळवंट.
उत्तर आहे बी डेथ व्हॅली.
कोणती भाजी खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते? आपले पर्याय आहे ए गाजर, बी बटाटा, सी भेंडी, डी कोबी.
उत्तर आहे बी बटाटा. कोणत्या देशात संपूर्ण गाव हत्तींसाठी राखून ठेवलेले आहे? आपले पर्याय आहे ए श्रीलंका, बी भारत, सी थायलंड, डी आफ्रिका.
उत्तर आहे सी थायलंड. अंडी देणारे झाड कोणत्या देशात आहे? आपले पर्याय आहे ए भारत, बी श्रीलंका, सी इंडोनेशिया, डी थायलंड.
उत्तर आहे सी इंडोनेशिया. ताजमहाल कोणत्या नदीच्या काठावर स्थित आहे? आपले पर्याय आहेत ए गंगा नदी, बी यमुना नदी, सी गोदावरी नदी, डी कृष्णा नदी.
उत्तर आहे बी यमुना नदी.
मुकेश अंबानी यांचा जन्म कोणत्या देशात झाला? आपले पर्याय आहे ए भारत, बी इंग्लंड, सी UAE, D Yemen. उत्तर आहे डी यमन.
ब्लू इकॉनॉमी संकल्पना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आपले पर्याय आहेत ए जलविद्युत, बी महासागर संसाधने, सी मत्स्य व्यवसाय, डी समुद्रकिनारी पर्यटन.
उत्तर आहे डी समुद्रकिनारी पर्यटन. जगात एक असा देश आहे जिथे लोकांची संख्या फक्त 27 आहे. आपले पर्याय आहे ए ब्रिटन, बी सीलँड, सी डेन्मार्क, डी कॅनडा. उत्तर आहे बी सीलँड.
कोणता प्राणी पाण्याशिवाय जगू शकतो? आपले पर्याय आहेत ए उंट, बी साप, C koala, D red kangaroo.
उत्तर आहे डी रेड कांगारू.
कोणत्या देशात आईस्क्रीम फेस्टिवल राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो? आपले पर्याय आहे ए अमेरिका, बी तुर्की, सी इटली, डी फिनलंड. उत्तर आहे सी इटली.
कोणत्या झाडाच्या बिया वाऱ्याने उडून पसरतात? आपले पर्याय आहे ए कापूस, बी नीम, सी पिंपळ, डी साग.
उत्तर आहे ए कापूस.
अंबानी यांच्या घरातील (Antilia) डायनिंग टेबलची किंमत अंदाजे किती आहे? आपले पर्याय आहे ए 5 कोटी रुपये, बी 25 कोटी रुपये, सी 75 कोटी रुपये, डी 100 कोटी रुपये.
उत्तर आहे सी 75 कोटी रुपये.